नवी दिल्ली येथील लाल किल्ला परिसरात स्थोट घडला होता आणि त्यात तेरा ते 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 जणांना मृत्यू झाला आणि जखमी आता अजून नेमकं उघड झालं ने की हा हल्ला पाकिस्तानच्या दहशतवादीने केला की के आपल्या देशातल्या दहशतवादीने केला परंतु दहशतवाद्यांच्या ह्या कारवाया अजूनही चालू आहेत पूर्णपणे यांच्या नाग्यात ठेसल्या गेलेल्या नाहीये आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी हा जो काही आतंकवाद आहे हा मुळासकट उपटून फेकणं गरजेचं आहे येत्या हजार म्हणजे अनेक एकोणीशे सत्त्याऐंशी पासून आतापर्यंत अनेक या भारतीयाच्या देहाचे चेंधऱ्या या आतंकवाद्यांनी उडवल्यात अनेक लोक कायमच्या जावेबंदी झालेत आणि हा आतंकवाद असाच फुफावत राहिला तर भारतीयांचं जीवन जगून त्यांना मुश्किल होणार आहे आणि म्हणून नळसकट जर पाकिस्तानचा याच्यामध्ये हात असेल जसं मागे विधान केलं होतं की भारतावरचा होणारा हल्ला किंवा आतंकवादी हल्ला हा याच्यात जर पाकिस्तानवर सहभाग असेल तर ते युद्ध समजलं जाईल तर युद्ध समजून पाकिस्तानला धडा शिकवावा अशाच प्रकारची मागणी वाढली असेल बिहार बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा हल्ला घडवला असता असं काही सांगता येत नाही कारण आतंकवादी फक्त भारताच्या भारतालाच टार्गेट त्या ठिकाणी करतात निवडणुका वगैरे हे काही याचा काही त्या संबंध असला असं वाटत नाही